अशी मऊसूत तांदळाची इडली जर बनवायची असेल ना तर तुम्हाला मी सांगते त्या प्रमाणाप्रमाणे तुम्ही बनवून बघा, इतकी अप्रतिम होते, अगदी मऊसूत आणि जाळीदार होते. हे बघा, इतकी छान इडली होते. कशी बनवायची ते तुम्हाला सांगते. आता प्रमाणामध्ये हा 3 वाट्या मी तांदूळ घेतलेला आहे. हा जुना तांदूळ आहे, रेशनचा तांदूळ प्रत्येकाकडे अवेलेबल नसतो, पण जर का रेशनचा तांदूळ अवेलेबल असेल तर उत्तमच, पण तो नसेल ना तर किराणाच्या दुकानामध्ये जुना तांदूळ इडलीसाठी द्या म्हणून सांगायचं, ते देतात. तो स्वच्छ धुवून घ्यायचा, त्याच्यावरती एक चमचाभर मेथ्या घालायच्या आणि पाणी घालून एक 7 ते 8 तास भिजवून ठेवायचं. आता ह्या तांदळाच्या बरोबरच आपल्याला उडदाची डाळही भिजवायची आहे. उडीद डाळ इथे मी 3 वाट्यांना 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. ही पण छान स्वच्छ धुवून घ्यायची आणि ती पण भिजवायची. म्हणजे तांदूळ आणि उडीद डाळ एकत्रच भिजवायचे, फक्त एकत्र करून नाही भिजवायचे, वेगवेगळे भिजवून ठेवायचे. आणि मग एक 7 ते 8 तासानंतर आधी पोहे एक अर्धा वाटी भिजवून ठेवायचे, अर्धी वाटी, कारण की आपल्याला हे आता 7 ते 8 तासानंतर आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. मग ते बारीक करून घेईपर्यंत पोहे भिजवून ठेवायचे आणि मग हे बारीक करून घ्यायला लागायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सगळं काढून घेते आहे. मी वेगळं वेगळं बारीक करणार आहे, एकत्र बारीक करणार नाही आहे. बारीक करून झाल्यानंतर मग हे सगळं सारण जे आहे बारीक केलेलं ते एकत्र करून घेणार आहे. पण आधी आपण हे वेगळं वेगळं बारीक करूयात. ह्याच्यातल्या मेथ्याही छान फुललेल्या आहेत आणि तांदूळही फुलून आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, त्याचंच पाणी घालायचं म्हणजे ते वाया जात नाही. तांदळाचं पाणी खूप छान असतं, म्हणजे पौष्टिक असतं, त्यामुळे ते पाणी फेकून नाही द्यायचं, त्याच पाण्याने आपल्याला हे बारीक करून घ्यायचं. हे बघा, हे अशा पद्धतीने एकदम छान असं स्मूथली बारीक करून घ्यायचं. आता हे मी एका पातेलीमध्ये काढून घेते आहे. आता नंतर डाळ आणि तांदूळ बारीक केल्यानंतर एकत्रच करायचे आहेत, म्हणून मी पातेलं मोठं काढून घेतलेलं आहे. आता अशा पद्धतीने सगळंच तांदूळाचं मी बारीक करून घेणार आहे. मग त्याच ह्याच्यामध्ये आपण डाळही बारीक करून घ्यायची. तर आधी मी आता अजून एकदा माझे तांदूळ बारीक करून होतील, कारण की तांदूळ जास्त आहेत आपले, त्यामुळे माझे दोनदा मिक्सरच्या भांड्यामध्ये दोनदा तांदूळ लागले आणि एकदा डाळ लागेल. मिक्सरचं भांडं इथे मी मोठं घेतलेलं आहे, तुमचं जर बारीक दळून होत नसेल तर तुम्ही छोट्या भांड्यातून सुद्धा बारीक दळून घेऊ शकता. आता हे तांदूळ झाल्यानंतर मी डाळ बारीक करून घेते आहे. डाळीलासुद्धा सेम त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूनच बारीक करावं लागतं, तर हे डाळीचं पाणी मी ह्याच्यामध्ये बारीक करायला घालत आहे. हे बघा, अशा पद्धतीने डाळही बारीक करून घ्यायची, पण त्याच्यामध्ये आपण जे भिजवलेले पोहे होते ते घालून घ्यायचे. म्हणून म्हटलं मी की 7 ते 8 तास भिजवल्यानंतर आधी पोहे भिजवून घ्यायचे आणि मग नंतर हे बारीक करून घ्यायचं. हे बघा, आता बारीक झाल्यानंतर सगळं एकत्र करून हे असं जरा 1-2 मिनटं छान असं फेटून घ्यायचं. फेटून घेतलं ना की एकदम हलकं होतं पीठ, त्यामुळे असं छान व्यवस्थित फेटून घ्यायचं. एक 5 मिनटं तरी कॉन्स्टंट आपण असं फेटून घ्यायचं. हे बघा, या पद्धतीने एक जीव सगळं करून घ्यायचं. मग ह्याच्यावर झाकण ठेवून पुन्हा 5 ते 6 तास आपल्याला असंच ठेवायचं आहे. 5 ते 6 तासानंतर तुम्ही बघू शकता पीठ छान फुललेलं आहे आणि हे स्मूथ असं झालेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने पीठ आपलं तयार झालं पाहिजे. छान व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. मग ह्याच्यामध्ये ना चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. मीठ घालून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये साधारण मोठे 2 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल घालून घ्यायचं. तेल घालून झाल्यानंतर एक मी चिमूटभर म्हणजे अगदीच पाव चमचा सोडा घातलेला आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मग इडली पात्रातली जी आपली डिश असते ना, त्याला इडलीच्या ह्याला आपलं तेल लावून घ्यायचं. तेल लावल्याने काय होतं, इडली पटकन निघते. मग सगळ्या ह्याच्यामध्ये असं इडलीच्या ह्याच्यामध्ये पीठ घालून घ्यायचं आणि 15 मिनटं इडली पात्रामध्ये छान गरम करून ते शिजवून घ्यायचं. 15 मिनटं तरी लागतात साधारण शिजवायला इडली पात्रामध्ये. माझं हे जुनं ॲल्युमिनियमचं भांडं आहे, तुमच्याकडे कदाचित स्टीलचं असेल. हे बघा, आता 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता इडली कशी छान फुगलेली आहे. बघा, व्यवस्थित छान झालेली आहे. आता काय करायचं, सुरीने किंवा चमच्याने ह्याचं काढून घ्यायचं. पण ही इडली थोडी गार झाली पाहिजे बरं का. गरम गरमच तुम्ही जर का काढायला घेतलं ना तर मग ती वाकडी तिकडे निघेल, एकदम निघणार नाही पटकन अशी. त्यामुळे थोडीशी कोमट होऊ द्यायची आणि मग ही इडली अशी काढून घ्यायची. हे बघा, इडली अशी किती सुंदर तयार झाली, एकदम मऊसूत तयार होते आणि छान तयार होते. हे बघा, खूप छान अशी इडली तयार होते. तुम्ही ह्या प्रमाणामध्ये जर का केलं ना तर इडली अगदी परफेक्ट तयार होते. आता आपण सांबाराची तयारी करूयात. सांबारासाठी मी इथे काय केलं आहे, एक टोमॅटो घेतला आहे, एक बटाटा घेतलेला आहे आणि कांदा घेतलेला आहे. सकाळी वरण भाताचा कुकर लावला होता, त्याच्यामध्ये मी डाळ लावून घेतली होती आणि वरण भात म्हणजे जास्त डाळ लावून घेतली होती. वरण भात खाऊन झाल्यानंतर ती डाळ तशीच ठेवली, कारण की संध्याकाळी मला माहिती होतं की आपल्याला Sambar करायचा आहे, त्यामुळे ती डाळ मी तशीच ठेवली होती Sambar करण्यासाठी. आता इथे मी कांदा चिरून झाला तर बटाट्याच्या साली काढून बटाटाही चिरून घ्यायचा लगेचच. बटाटाही उभा उभा चिरायचा, जसा मी कांदा उभा चिरलाय ना तसाच बटाटाही चिरायचा. Sambar मी सोप्या पद्धतीने बनवते, बऱ्याच गोष्टी सांबारामध्ये घातल्या जातात, पण ही अतिशय सोपी पद्धत आहे आणि या पद्धतीने प्रमाणे पण तुम्ही Sambar बनवू शकता. आता बटाटा हा पाण्यामध्ये घालून ठेवायचा चिरल्यानंतर लगेचच, नाहीतर तो काळा पडतो. त्यामुळे बटाटा पाण्यामध्ये घालून झाला की मग आपण टोमॅटो पण चिरून घेऊयात. टोमॅटो पण सेम मोठा मोठाच चिरून घ्यायचा आहे. आता मी इथे सांबारामध्ये चिंच नाही घालणार आहे, कारण की टोमॅटो आहे, टोमॅटोचा आंबटपणा येतो त्याला. पण तुम्हाला जर का चिंच हवी असेल ना तर तुम्ही थोडीशी चिंच भिजवून ठेवून तीसुद्धा घालू शकता, पण मी इथे चिंच नाही घालणार आहे. आता तेल घेतलेलं आहे, साधारण 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. फार जास्त तेल घ्यायचं नाही, कारण की आपल्या सांबाराला तरीची गरज नसते, त्यामुळे फार जास्त काही तेल घ्यायचं नाही. त्याच्यामध्ये मोहरी घालून घेतली मी. मोहरी घालून झाल्यानंतर मग कढीपत्ता घालून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा. कांदा छान परतून घ्यायचा. कांदा परतल्याशिवाय बाकीच्या वस्तू घालायच्या नाहीत, नाहीतर ते कच्चा कांदा राहू शकतो. त्यामुळे कांदा छान व्यवस्थित सांबारासाठी परतून घ्यायचा. 1-2 मिनटं तरी लागतात चांगला गोल्डन होण्यासाठी. मग कांदा घालून झाल्यानंतर आहे ना ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालून घ्यायचा आणि बटाटाही घालून घ्यायचा लगेचच. टोमॅटो आणि बटाटा एकत्र घातला तरी चालतो, त्यामुळे टोमॅटो आणि बटाटा घालून घ्यायचा आणि मग पुन्हा एकदा जरा हलवून घ्यायचं. मग ह्याच्यामध्ये आपल्याला बाकीच्या गोष्टी घालून घ्यायच्या आहेत. तर आधी एकदा हलवून घेऊयात आपण, फ्राय करून घेऊयात 1-2 मिनटासाठी. फ्राय करून झाल्यानंतर आहे ना मग ह्याच्यामध्ये आपण तिखट आणि हिंग, नंतर हळद, अर्धा अर्धा चमचा मी घातलेला आहे हिंग आणि हळद. परत एकदा छान हलवून घ्यायचं. तिखट आणि मसाला जो आहे ना तो शेवटी घालायचा, म्हणजे त्याचा वास राहतो. आपण फोडणीतच म्हणजे ह्याच्यामध्येच घालायचं नाही, शेवटी घालायचं एकदम. आता मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे माझ्याजवळ ही जी डाळ उरलेली होती ही डाळ मी ह्याच्यामध्ये घालून घेते. मी फक्त तूर डाळीचंच Sambar बनवते आहे, तुम्ही कुठल्या कुठल्या वेगळ्या डाळी वापरत असाल ना तर तुम्ही त्या डाळी जरी घेतल्यात तरी चालू शकतं. आता ही डाळ घालून पुन्हा एकदा छान परतून घेते हे, आणि परतून झाल्यानंतर मग ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. पाणी जरा जास्त घालायचं कारण की Sambar हे थोडं पातळ असतं, त्यामुळे मी डाळीच्यापेक्षा दुप्पट पाणी घातलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि पुन्हा एकदा छान असं व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता पाणी घालून झालं ना की मग ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून झालं की ह्याच्यामध्ये अगदी एक अर्धा चमचा आहे ना साखर घालून घ्यायची, ही फार महत्त्वाची असते. साखरेने एक एकदम छान अशी सांबाराला टेस्ट येते. आणि मोठा चमचा भरून Sambar मसाला घालून घ्यायचा. एक अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आणि एक मोठा चमचा लाल तिखट घालायचा. म्हणजे तिखटपणासाठी आपण लाल तिखट घातलेलं आहे. Sambar मसाला तिखट नसतो, फक्त त्याला सांबाराची एक छान अशी चव येते, त्यामुळे तिखट पण जरा जास्त घालून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने छान उकळवून घ्यायचं एक 10 मिनटं की आपलं Sambar तयार होतो. खूप सुंदर असं Sambar तयार होतो. सांबारामध्ये साधारण कोथिंबीर घालत नाहीत, पण तुम्हाला हवी असल्यास तुम्ही ती पण घालू शकता. आता आपण चटणीची तयारी करूयात. चटणीमध्ये मी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे, नंतर डाळं घेतलेलं आहे, लसूण, मिरची, नंतर ह्याच्यामध्ये साखर, मीठ, नंतर जिरं. जिरं घालून झाल्यानंतर मी कोथिंबीरच्या देठांसकटच कोथिंबीर याच्यामध्ये घालते, कारण की आपण मिक्सरमधून हे फिरवून घेणार आहोत. आणि पातळ चटणी करायची आहे, त्यामुळे पाणी घालून घ्यायचं. ह्याच्यामध्ये डाळं का घालायचं माहिती आहे का? नुसतंच आपण खोबरं घातलं ना तर चटणी आहे ना ती मिळून येत नाही. डाळं घातल्याने काय होतं, चटणी मिळून येते, त्यामुळे आठवणीने डाळं घाला. आणि मी जे इन्ग्रेडियंट्स घातलेत ना ते सगळे घाला व्यवस्थित, म्हणजे फार सुंदर अशी चटणी तयार होते. हे बघा, इतकी स्मूथ अशी छान चटणी तयार झाली. ह्याच्यामध्ये शेवटी 2 चमचे दही घालायचं आणि चटणी हलवून घ्यायची. आपली चटणी तयार होते. ह्याला कुठल्याही प्रकारच्या फोडणीची वगैरे गरज नसते. आता Sambar तयार झालेला आहे, चटणी तयार झालेली आहे, इडली पण तयार झालेली आहे. तुम्ही एकदा असा बेत नक्की करून बघा, खूप सुंदर तयार होतो, सोपं आहे आणि पटकनही होतं आणि छान म्हणजे सगळ्यांनाच आवडेल अशी इडली छान तयार होते. तुम्हाला Recipe कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.